विशेष आभार मी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे देखील मानतो की त्यांनी सरकारला दम भरला, त्यामुळे सरकार या ठिकाणी आमच्या मदतीस जीवातास धोका होऊ नये म्हणून पळून आले. इथून पुढे ही लढाई रस्त्यावरची लढाई असणार आहे. सर्वांना जय जवान जय किसान. सर्व शेतकरी बांधव यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की आपण मोठ्या संख्येने या आंदोलनाला धार देऊन फुल ना फुलाची पाकळी आपल्या पदरात पाडून घेतली. खरं तर ही आपल्या एकीची ताकद आहे. त्या ठिकाणी मदत करणारे सर्व मित्र मंडळी, सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, विशेषतः सन्माननीय रोहितदादा पवार, सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब यांचे मी विशेष आभार या ठिकाणी मानतो व तसेच सन्माननीय राजू शेट्टी साहेब, सन्माननीय संभाजीराजे भोसले, सन्माननीय बच्चू कडू साहेब यांचे देखील या ठिकाणी मी विशेष आभार मानतो व तसेच सन्माननीय मंत्री अतुल सावे साहेब यांनी आमची दखल घेतली व मुख्यमंत्री साहेबांसोबत बोलणं करून याच्यावर तोडगा काढण्याचं काम केलं. खरं तर ही आपल्या एकीची ताकद आहे. ज्या आमच्या 18 मागण्या होत्या त्याच्यापैकी 8 मागण्या या ठिकाणी मान्य करण्यात आलेल्या आहे. आकडेवारीमध्ये थोडीफार तफावत आहे. आता ते भेटीसाठी शिष्टमंडळाचा काहीतरी निर्णय ठरला होता, त्याच्यावर अजून विचार सुरू आहे. मात्र आमचा जो कर्जमाफीचा लढा आहे, आमचा अजून शेतकऱ्यांच्या मागण्यासंबंधित जो लढा आहे तो असा सुरू राहणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी असंच एकत्र राहणं गरजेचं आहे. विशेष आभार मी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे देखील मानतो की त्यांनी सरकारला दम भरला, त्यामुळे सरकार या ठिकाणी आमच्या मदतीस जीवातास धोका होऊ नये म्हणून पळून आले. इथून पुढे ही लढाई रस्त्यावरची लढाई असणार आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ह्या लढाईला बळ देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही ही लढाई शेतकऱ्यांसाठी अशीच लढत राहू. पुन्हा एकदा सर्व मदत केलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. आता तब्येत या ठिकाणी आमची बरी आहे. डॉक्टर साहेबांनी थोडी लिव्हरवर सूज सांगितलेली आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. सुरळीत झाल्यानंतर पुन्हा आपल्या भेटीसाठी येऊ. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
शांततेच्या मार्गाने केलेलं आंदोलन लवकर पोहोचत नाही आणि ज्या पद्धतीनं तुमची जी स्टाईल आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने आंदोलनं करतात त्यामध्ये आताच तुम्ही म्हणाला की घंट्याभरात त्याचा परिणाम आम्हाला जाणवतो. आगामी काळात तुमची आंदोलनं याच पद्धतीनं होतील की आम्ही अपेक्षा करावी की पुन्हा एकदा शांततेच्या मार्गाने?
नाही, आंदोलन आमचं आता हे काय, आमची भावना असते. आता आमच्या भावना समजून घ्याव्या, त्याचा उद्रेक होऊ देऊ नका. आंदोलन म्हणजे काय असं ठरवून काही नसतं की आपण असं करणार आहे, तोडफोड करणार आहे.
हम्म, हम्म,
भावनेचा उद्रेक होऊ देऊ नका एवढीच विनंती आहे. आणि त्याच्यामुळं आमची काय मागणी होती की कलेक्टर घटनास्थळी यावं.
हम्म,
पहिल्या दिवसापासून आम्ही ही मागणी लावून की बाबा हो, लोकशाही आहे, तहसीलदार असतं, SDM असतं, कलेक्टर असतं.
हम्म, हम्म,
आता नुसतं CMला बोलायचं असतं तर आम्ही एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्याला बोलवलं असतं, फोन लावला असता, बोलून घेतलं असतं आणि आंदोलन सक्सेस झालं म्हणून सांगितलं असतं.
हम्म,
पण ही लोकशाही मेली आहे, यांनी मारली ही लोकशाही, शेतकऱ्यांना हे त्रास देत आहे, म्हणून आम्ही ती लट लावून धरली होती की कलेक्टर आला पाहिजे. तिथं असिस्टंट कलेक्टर आले तरी आम्ही म्हणलं कलेक्टर आला पाहिजे.
हम्म.
यांना या आंदोलनाची किंमत कळली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी आम्ही हे लावून धरलं होतं.
तुम्ही मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होतात की मनोजदादांनी आपल्याला आंदोलनामध्ये ताकद किती असते हे दाखवून दिलेलं आहे आणि त्यानंतर जनतेचा खूप चांगला प्रतिसाद तुमच्या आंदोलनाला मिळाला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील तुमचा उल्लेख करत सरकारची कान टोचले, यावरती तुमचं काय भाष्य आहे?
नाही, खरं तर आम्ही लढायलाच, मी तर कधी शांततेत केलं नाही, पण जेव्हा दादांनीच आम्हाला लढायला शिकवलं, त्यांच्या आंदोलनं बघितले, त्या आंदोलनात ताकद किती आहे ते बघितले, त्याचे परिणाम काय होतात हे आम्हाला कळलं. आधी काय एक तोडफोड केलं, घंटाभर तुम्ही लोक, सॉरी पत्रकार लोक बातम्या चालवतात, त्याचे परिणाम काही दिसत नाही. पण इथं परिणाम दिसणं गरजेचं होतं म्हणून, आणि शेतकऱ्यांसाठी कोणी बोलायला तयार नव्हतं, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न केला.
आगामी काळात दिवाळीच्या नंतर आपण आंदोलन तीव्र करणार आहोत. युवकांनी देखील यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आता शक्ती वाया न घालवता पुन्हा एकदा एकत्र येणं असं मनोजदादांचं म्हणणं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं तर हे जसं की मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं, ते ठरलेलं होतं की मागण्या मान्य करा अन्यथा आंदोलन करू. ह्या भावना आहेत, हे नुकसान झालंय, जिवंत गाई वासरं मरून पडले, खोट्यालाच राहिले ते त्यांना कासरा असल्यामुळं, आणि हे वेदना भयंकर आहे. हा उद्रेक होणार आहे आणि सरकारने मनोजदादा म्हणतात तसं याचा उद्रेक होऊ देऊ नये एवढंच नाही तर आता यावेळी नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही.
जय हिंद.
मागच्या.